नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या रोजगार सर्वांचा या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये कार्यकारी सहाय्यक पदाची एक हजार आठशे सेहेचाळीस जागाची मेगा भरती निघालेली आहे. या संपूर्ण माहिती मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे जे पदनाम होते ते होते लिपिक, याची जी भरती निघालेली आहे मित्रांनो ते आहे एकूण एक हजार आठशे सेहेचाळीस जागाची भरती आहे. आणि तुमची जे बेसिक वेतन श्रेणी राहणार आहे ते आहे मित्रांनो पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि याची जी वेबसाईट आहे मित्रांनो, या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही वेबसाईट आहे portal dot M C G M dot G O V dot in he website आहे. आणि या वेबसाईटवर जी अर्ज प्रक्रिया आहे ती कधीपासून सुरू होणार आहे, ती अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे मित्रांनो वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस अशा प्रकारची माहिती मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अर्जासंबंधी काही अडचणी असतील तर तुम्ही या नंबरवर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ते दहा ते सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही या नंबरवर कॉल करून तुमच्या अर्जासंबंधी ज्या शंका असतील ते तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, हा जो अर्ज आहे तो आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि अर्ज भरल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट आपल्याला स्वतःजवळ काढून घ्यायची आहे. या ठिकाणी पदनाम जे दाखवलेलं आहे कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पदनाम लिपिक होते आणि वेतन श्रेणीसुद्धा या ठिकाणी इथं दाखवलेली आहे. एक मित्रांनो, रिक्त पदाचा तपशीलसुद्धा या ठिकाणी दाखवलेला आहे. या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी एकूण एकशे बेचाळीस जागा या ठिकाणी इथं दाखवलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकशे पन्नास जागा, विजासाठी एकोणपन्नास अशा प्रकारे जागा दाखवलेल्या आहेत. तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही ह्या जागा चेक करून घेऊ शकता. तुम्हाला याची जी पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या रोजगार सर्वांचा या टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारची ही जाहिरात आहे आणि लवकरच
याची जी वेबसाईट आहे ते लवकरच चालू होणार आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे.